या ठिकाणी आलो आहोत. येथील सचिन गायकवाड यांच्या बंधूची निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे. आरोपींना तत्काळ पोलिसांनी अटक केलेली आहे. परंतु ज्या कुटुंबाच्या समस्या याच्या समस्यांच्या निवारण करण्यासाठी आज या ठिकाणी आपण आलो आहोत. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने जी हत्या झाली, त्या हत्येमागे कोण मास्टर माइंड आहे किंवा जी हत्या कोणी केली, कशी केली, सविस्तर माहिती आपण या ठिकाणी सांगा.
माझा भाऊ आकाश सुभाष गायकवाड, राहणार तांदूळवाडी. ही भाळवणीतील महेश तोडकर या मालकाच्या ट्रॅक्टरवर कामाला होता. मग 13 तारखेला संध्याकाळी 10 वाजता ट्रॅक्टरचा त्याचा अपघात झालता असं त्याच्या मालकानं मला सांगितलं. मग मालकानं सांगितल्यावर 10-11 वाजता त्या मालकाचा मला फोन आला की बाबा असा असा अपघात झालाय ट्रॅक्टरचा आणि तू तुझ्या भावाला लागले लागले म्हणून काय त्यांनी सांगितलंच नाही मला. फक्त एवढं सांगितलं की अपघात झालाय असं असं. त्याच्याच मोबाईलवर आम्हाला फोन केलता त्यांनी. त्यानं लॉक काढून दिलं मोबाईलचं, तो चांगला होता. मग मी विचारलं पुढच्या माणसाला कोणाला लागलंय का, तर ती म्हणली नाही कोणाला लागलं नाही किंवा काय नाही, ह्याला पण लागलं नाही काय नाही, ह्यो निवांत झोपलाय. बरं म्हणली मला, म्हणली सकाळ काय करा, ती जयराम शिंदे म्हणून आहे, त्यांनी त्याला कामाला ठेवलं होतं, बाळवणीचं जायची, त्यांनी त्याला कामाला ठेवलं होतं. मग ती मला म्हणले काय करा की माझं उद्याच्याला तुम्ही या आमच्या आमच्या पैशाची जुळणा करा. त्यानं कामाला राहिले त्यांच्याकडनं उचल घेतली होती. मग ती मला म्हणली की आमच्या आमच्या कामाचं उचल दिलेले ती पैसे आम्हाला, तुम्ही त्या पैशाची जुळणा करा आणि आमचं आमचं व्यवहार मिटवून टाका. बरं म्हणलं चालतंय, मी आल्या उद्याच्याला बघू. मग संध्याकाळी 11 वाजता फोन आल्यावर यांनी काय केलं, त्याला घरी घेऊन गेली. घरी घेऊन गेली त्याला दवाखान्यात नेलं नाही किंवा काय नाही काय नाही, यांनी घरी घेऊन गेली त्याला. घरी घेऊन गेल्यावर सकाळी मला 7 वाजता फोन आला उमेश तोडकरचा की तुमच्या भावाला लय ज्यादा झाले, जरा सिरियस आहे, त्याला आम्ही दवाखान्यात आणले, तुम्ही या दवाखान्यात लवकर म्हणून. बरं म्हणलं चालतंय. मग त्यांनी काय केलं, त्याला पंढरपूरच्या कॉटेज हॉस्पिटलला नेऊन टाकलं होतं तिथं. मग आम्ही इथनं तिथं गेलो 7 आम्ही सकाळी गेलो इथनं. गेल्यावर तर अशी कंडिशन होती की तिथं गेलो आम्ही तर आम्हाला सकाळी 7 वाजल्यापासून त्याला बघाय आज जाऊ, तो आम्हाला म्हणत होता सकाळी मी उठून जाणार आहे खेबारायला, त्याला काय लागलं नव्हतं काय नाही. मग आम्ही ज्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस कॉटेजमध्ये दवाखान्यात आत आत जायला बघायला गेलो आम्ही, त्यावेळेस त्याच्या अंगावली अशी कपडे फाटली होती, तोंडाला लागलं होतं, नाकाला लागलं होतं, त्याच्या नाका तोंडातनं रक्त येत होतं, अशी कपडे त्याची फाटलेली होती. मग आम्ही आत गेलो, बघितलं त्याला आणि मग काय आम्ही म्हणत होतो की बाबा आम्हाला शंका झाली की ह्याला हवा हानमार केली आहे म्हणून. मग आमची काय एवढंच म्हणणं होतं की ह्याच्या
ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये आतमध्ये गेला होता त्यावेळेस तुमचा भाऊ होता तो जिवंत होता?
नाही नाही, त्याच्या आधी जिवंत नव्हता काय नाही, तो त्यांच्या दारातच मरण पावला होता. कारण आमच्या गावातला अँब्युलन्सचा ड्रायव्हर आहे, त्यानं सांगितलं की त्यानं गावात सांगितलं की आम्हाला त्या मालकाने सांगितलंच नाही तो मेलाय म्हणून. अँब्युलन्सच्या ड्रायव्हरने सांगितलं ज्यावेळेस मी त्याला तिथनं उचलला, यांनी दारात टाकून दिलं त्याला की अँब्युलन्सच्या ड्रायव्हरने सांगितलं ज्यावेळेस मी त्याला तिथनं उचलला त्यावेळेस तो जागेवर मेला होता म्हणून. तेव्हा आम्हाला कळलं की हो गेलाय आपला माणूस म्हणून. तोपर्यंत त्यांनी आम्हाला काय सांगितलं नाही किंवा काय नाही.
मेन मालक कोण आहे त्याचा?
महेश तोडकर म्हणून आहे.
महेश तोडकर.
हा.
राहणार बाळवणी.
बाळवणी. हा, जिथं अपघात झालता तिथं त्यांनी ती वाहनं बिनं सगळी घरी घेऊन गेली.
जो अपघात झाला त्या अपघातामध्ये तुमच्या भावाला काय लागलं होतं का?
काय नाही, काय सुद्धा झालं नव्हतं. काय ते बोललाय आम्हाला, बोललाय त्यानं त्याच्या स्वतःच्या मोबाईल मधनं लॉक काढून ज्याच्या गाडीला त्याचा ट्रॅक्टर थकला होता त्या माणसाने आम्हाला त्याच्या मोबाईलवरनं फोन केला की बाबा असाच झालंय म्हणून. फक्त तेवढाच की भेला होता त्यामुळे ते झोपला होता. त्याच्या आधी एक अर्धा पाऊण तास आमचं त्याचं आमचं बोलणं पण झालं फोनवर. आणि ती मालक काय सांगते, त्यानं तिथनं उठल्यावर ती ट्रॅक्टर घेऊन बाळवणीला गेला, आणलाय त्यानं, घरी नेलाय त्यांच्या त्यानं.
घरी नेल्यानंतर परत हानमार केली.
घरी नेल्यावर हानमार केली. ज्यावेळेस पोस्टमॉर्टम करताना आम्ही त्याचे कपडे, म्हणजे आम्ही समोर होतो, पोस्टमॉर्टम करताना आम्ही त्याचे कपडे त्याच्या अंगावर काढले ना, कमीत कमी त्याच्या अंगावर 30-40 वन आहेत. हा, असं लागलेलं मांडी इथं अक्षरशः त्याच्या अवघड जागेवर सुद्धा मारलेलं.
ज्यांनी मारहाण केली ते किती जण होती लोक?
मार तिथं आता ती माणसं कशी लबाड बोलते ती, पण ज्यावेळेस मला फोन आलता त्यावेळेस तिथं तो त्यांचा लहान भाऊ आहे, तो म्हणतो की माझा मोठा भाऊ नव्हता. पण त्या ठिकाणी जयराम शिंदे म्हणायचे ती माणूस पण होता तिथं, महेश तोडकर पण होता आणि उमेश तोडकर पण होता. पण त्यातला त्यांचा लहान भाऊ म्हणतोय महेश काय इथं नव्हता. आणि महेश आहे का नाही, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो, महेश काय हजरच होत नव्हता.
आता आरोपींना अटक झाली आहे का?
झाली झाली अटक झाली.
किती जण आरोपी?
दोघ जण आहेत.
दोघ जण.
हा.
तुमचा काय संशय आहे?
आमचं काय नाही, आमच्या माणसाला त्यांनी घरी नेल्यावर तिथनं नेल्यावर त्यांनी हानमार केली.
अजून ह्यात दुसरी कोण लोक असू शकते ते काय सामील?
नाही नाही, ती काय
दुसरा कोणा तुमचा संशय आहे का बाबा या घटनेनंतर?
नाही ना, दुसरा नाही, ती दोनच माणसं आहे ती. पण जयराम शिंदेला आम्ही ज्यावेळेस विचारत होतो, जयराम शिंदे काय म्हणत होता की बाबा त्याला मी विचारत होतो लागलंय का त्याला, तर तो म्हणत होता लागलंच नाही, तो मध्यस्थी माणूस होता त्याला कामाला ठेवायला.
जयराम शिंदेची काय भूमिका आहे यामध्ये?
जयराम शिंदे काय नाही, फोन उचलत नाही. आम्ही विचारलं ना त्याला तो चांगला होता का, मग ज्यावेळेस आम्ही फोन करताना आता आम्ही पोलीस स्टेशन समोर होतो, मग आमच्या मोबाईल मध्ये आम्ही रेकॉर्डिंग करायचं असं बटन दाबल्यावर रेकॉर्डिंगचा आवाज त्याला कळलं, रेकॉर्डिंग करते ती. ते म्हणला मला काय फोन करू नका, तुम्ही फोन ठेवा. तिथनं पुढे त्याचा आमचं कॉन्टॅक्ट संपलं. पण त्याला
पोलिसांनी तुम्हाला कशी सहकार्य केलंय? चांग म्हणजे तुमच्या बाजूने आहे का?
नाही नाही, पोलिसांनी काय, पोलीस काय आम्हाला म्हणतो ते पोलीस त्याला आम्हाला पोलिसांनी सकाळपासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत पोलिसांनी आम्हाला थांबवूनच घेतलं. आमची गुन्हा दाखलच करून घेत नव्हती पोलीस.
एक प्रकारे तुमच्याच घरातलं डेड बॉडी किंवा मयत असताना हे सुद्धा तुम्हाला कित्येक तास पोलीस
24 तास झालं आमच्या बॉडीला तरी आमची केस घेतली नाही त्यांनी. हा.
किती तासानंतर तुमची केस घेतली?
आमच्या म्हणजे आमच्यातली सगळी जेवढी ही आता माणसं आहेत ना, ही भाऊ म्हणा, ज्यावेळेस आमची सगळी माणसं गोळा झाली, आम्ही 30-40 जण तिथं जाग्यावर होतो, त्यावेळेस यांनी आमची केस तरी पण संध्याकाळी लय उशिरा केस घेतली आमची त्यांनी.
आणि तिथनं नंतर मग अंत्यविधी केला.
तिथनं नंतर पोस्टमॉर्टम, पोस्टमॉर्टम नंतर मग आम्ही इथं 5 वाजता आलो, सकाळी 5 वाजता आम्ही अंत्यविधी केला.
ज्याच्यावर संशय आहेत का किंवा मालकासोबत तुमच्या ह्याच्या अगोदर बाचाबाची काय तो भांडण वगैरे कधी?
नाही नाही नाही, तसलं काय नाही, बाचाबाची किंवा काय झालं नाही.
त्यांच्याकडे किती वर्षापासून तुमची बंदूक?
आता ह्याच वर्षी कामाला राहिला त्यांच्या.
पहिल्यांदाच?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच राहिला.
तुम्ही चौकशी केली का बाबा या मालकाबद्दल, मालक असा आहे तसा हे बाहेर अशी चौकशी?
नाही नाही, काय नाही केली. ते जयराम शिंदे मेन माणूस होता ना पुढे ठेवणारा.
हा.
जे जयराम शिंदे आमचा विश्वास होता, पण जयराम शिंदे काय त्याला विचारत होतो मी, त्याला लागले का जयराम शिंदे, त्याला लागले काय, त्याचं काय त्याला घेणं देणं नाही. ते फक्त म्हणत होता की आमच्या पैशाची जुळणा करा, एवढंच बोलत होता. त्यामुळे जयराम शिंदे पण ह्यात सामील आहे.
किती उचल घेतली होती जयराम शिंदे?
1 लाख रुपये उचल घेतलेले.
किती?
1 लाख रुपये उचल घेतलेले त्यानं.
त्यातली काही निमी फेडली वगैरे का?
मग चालूच होतं ना आता काम. आता महिना, एक महिना दीड महिना भरत आलता त्याचा कामाला.
होय, आता होय.
हा.
ठीक आहे. दत्ताभाऊ, एक समाज बांधवने या नात्यानं तुमची काय भूमिका असेल की या घटनेला?
तुम्ही या घटनेमध्ये संपूर्ण सुरुवातीपासून आहात.
सुरुवातीपासून नव्हतो मी तिथं. साधारणतः 7-8 वाजता गेलो. त्यावेळेस तो त्या त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर 7 वाजेपर्यंत पोलिसांनी यांना वेठीस धरलं होतं. त्यांच्याकडून गुन्हा पण नोंद करून घेत नव्हते. ज्यावेळेस आम्ही गेलो, आम्ही गेल्याच्या नंतर मग प्रदीप नाईक नवरे असेल, मी असेल, रणजित मोहिते असतील, आम्ही सर्वांनी पुन्हा प्रेशर आणून ते गुन्हा दाखल करून घ्यायला लावला. आरोपींना अटक केली आणि तिथून पुन्हा डेड बॉडीकडे गेल्याच्या नंतर डेड बॉडीचा पंचनामा वगैरे करून ते पुन्हा PM ला पाठवलं. तिथून पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी पहाटे 5 वाजता त्या अंत्यविधी झाला त्याचा.
म्हणजे दुसऱ्या दिवशी, 24 तासानंतर.
दुसऱ्या दिवशी घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी. हो.
पोलिसांची भूमिका यामध्ये कशी होती?
अर्धांड भूमिका होती. पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही. त्यांना विनाकारण वेठीस धरून ठेवलं पीडितांना.
आरोपीच्या बाजूने पोलिसांचा कल होता.
आरोपीच्या बाजूने अजून पण त्यांचा भूमिका आरोपीच्या बाजूनच आहे.
मग या प्रकरणात तरी पोलीस प्रशासनाचं CDR तपासावं असं तर तुमची भूमिका आहे?
पहिल्यापासूनच होतं.
100% वाटते, 100%.
संपूर्ण पोलीस प्रशासनाचं CDR तपासणी केली पाहिजे.
100%. अगदी अगदी काहीच नाही, अगदी तपासलीच पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झालं पाहिजे. आणि एवढंच नाही तर पोलिसांना देखील सहआरोपी करावा असं वाटतं.
अजून कोण बोलतोय?
माधव
पुढे माधव.
तुम्ही काय सांगाल, कसं पाहता या घटनेकडे, काय वाटतं तुम्हाला?
मुळात ही जी तांदुळवाडी या ठिकाणी भाळवणीमध्ये घटना घडलेली आहे. तांदुळवाडीमध्ये आकाश गायकवाड म्हणून एक मातंग समाजाचे, आमच्या समाजाचे जो कार्यकर्ता, त्याचा मर्डर झाला. अतिशय चुकीच्या पद्धतीने हानमार करून त्याचा निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि ती निर्घृणपणे हत्या ज्या कोणी हरामखोरांनी जी केलेलं आहे, हे कृत्य केलेलं आहे, ते नक्की आम्हालाच कारण कळालं नाही, त्यांच्या घरच्यांनाही कळालं नाही की नक्की त्याला जीवे मारण्यापर्यंत हा विषय जातोय, म्हणजे नक्की झालंय काय. तर मला एवढंच आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगायचं आहे की या कुटुंबाला पोलीस प्रशासनाने न्याय दिला नाही. का न्याय दिला नाही? ज्यावेळेस समाज बांधवातील दत्ताभाऊ नाईक नवरे म्हणून तिथं उपस्थित झाले, रणजित मोहिते उपस्थित झाले, त्यावेळेस त्यांचा गुन्हा नोंद करून घेतला. तोपर्यंत गुन्हा नोंद करून घेतलेला नव्हता. तर मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, जो कोणी हा आरोपी आहे महेश तोडकर आणि उमेश तोडकर यांना कठोरात कठोर यांच्यावरती कारवाई तर झालीच पाहिजे. फास्ट ट्रॅक वरती हा गुन्हा हे झाला पाहिजे, चालला पाहिजे आणि पीडित कुटुंबाला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे आणि त्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर झाली पाहिजे, एवढंच सांगतो.
सतीश भाऊ.
शिवसेना तालुका अध्यक्ष या नात्यानं तुमची काय भूमिका असेल, या प्रकरणाकडे कसं पाहता तुम्ही?
या भूमिकेकडे आम्ही आता ह्या पद्धतीने पाहतोय, एकतर गरीब कुटुंबावर भयान मोठं संकट आलेलं आहे. आज आम्ही
आताच कारण की बीड जिल्ह्यामध्ये एका विद्यमान सरपंचाची हत्या होते आणि महाराष्ट्रामध्ये प्रकरण ढवळून निघतं. ते प्रकरण जिवंत आहे, अजून ताजं आहे, तोपर्यंतच एका तांदवाडी येथील एका मातंग समाजाची निर्घृणपणे हत्या होतीये. प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेते. काय सांगाल आपण?
प्रशासनाला एकच सांगणं आहे माझं, मातंग समाज म्हणजे अतिशय गरीब आहे. नेहमीच मातंग समाजावर जास्तीत जास्त अन्याय होण्याचं जे आता जे कारस्थान आहे ते जास्तीत जास्त मातंग समाजावर होत आहे. पोलिसांना एकच माझी सूचना आहे शिवसेनेच्या वतीनं की जर काय असं जर झालं तर आता आम्ही काय गप बसणार नाही आणि समाज सुद्धा आमचा आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि समाज बांधवांना एक माझे एक आव्हानच आहे, आता जर आपण गप बसलो तर आपली मागची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आता रस्त्यावर उतरायची आपल्याला वेळ आलेली आहे. कोण पोलीस अधिकारी असेल, कुठलं डिपार्टमेंटचं खातं असेल, संबंधित पोलीस असतील त्यांची सुद्धा आपण चौकशी लावणारच आहे. वेळ पडली आपण मुख्यमंत्र्याकडे जायची वेळ पडली तरी आपण मुख्यमंत्र्याकडे जाऊ, शिंदे साहेबाकडे जाऊ. आज गृहमंत्री फडणवीस साहेबाकडे आहे. जसं त्यांनी शपथ घेतली तशी ह्या घटना वारंवार वाढायला लागलेल्या आहेत. तर त्यांना पोलीस डिपार्टमेंटवर तत्काळ लक्ष देऊन ह्या गोष्टींचं सगळं निरसन केलं पाहिजे. आता आम्ही गप बसणार नाही. जे आता जे ह्या गुन्ह्याचे संबंधित जे कोण अधिकारी आहे त्यांना 24 तास लावला. आज कधी झालं कधी नाही आज त्यांच्या घरच्यांना सुद्धा माहित नाही. ज्याच्याकडे कामाला ती लोक सांगत होती ती व्यवस्थित आहे. तर ह्या गुन्ह्याला आज 24 तास ओरडून सुद्धा गुन्हा दाखल जर करून घेत नसतील तर ह्याला पोलीस सुद्धा सामील असणार आहेत. तर आम्ही पोलिसांना सुद्धा ह्याच्यात आम्ही सहआरोपी केल्याशिवाय राहणार नाही. कोण जे अधिकारी असेल त्याच्याशी आम्ही उद्या जाऊन भेटणार आहे, काही सविस्तर आम्ही त्याची माहिती घेणार आहे.
पुनर्वसनाचा विषय.
24 तासानंतर गुन्हा नोंद होतोय, त्यानंतर पीडित कुटुंबाची गुन्हा दाखल करून घेतला जातोय. दोन आरोपींना आतापर्यंत अटक केली, तिसरा आरोपी अजूनही फरार आहे. त्यावर पोलीस प्रशासन काही भूमिका घेत नाहीये, तर आपली काय भूमिका असणार?
तिसरा आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही पोलीस स्टेशन
दोनच आरोपी नाव.
दोनच दिल्यात काय? दोनच आरोपी, दोन आरोपी अटक आहेत. तर आम्हाला तिसरा आरोपी आमचा संशय आहे, ह्याच्यात बाबा ती मास्टर माइंड असू शकतोय, त्याची चौकशी संबंधित संबंधित अधिकाऱ्यांनी केली पाहिजे.
त्याची चौकशी करा.
आणि 24 तासांना गुन्हा दाखल करायची त्या अधिकाऱ्यावर वेळ का आली याचं सुद्धा आम्हाला त्यांना सगळी माहिती दिली पाहिजे.
कुटुंबाचं पुनर्वसन याबाबत काय सांगाल आपण?
पुनर्वसन शासनानं केलं पाहिजे, त्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे. त्यासाठी मी सांगतोय, वेळ पडली डायरेक्ट कुठं जायचं असेल, शिंदे साहेबाकडे जायचं असेल, फडणवीस साहेबाकडे जायचं असेल, आपण तिथं जाऊन बसू आणि ह्या गोष्टीला न्याय मागितला पाहिजे. आणि एकदा मी तुम्हाला सूचना करतोय मातंग समाजाला, इथला मातंग समाज मला इथं आता मी पहिल्यांदाच आलोय, इथला मातंग समाज कशातच सक्रिय नसतोय. तर इथल्या मातंग समाजाच्या तरुण वर्गांना माझी एक हात जोडून विनंती आहे, गप बसायची वेळ आली नाही पाहिजे आता आपल्यावर. आज एवढा मोठा समाज आहे इथं, आज आम्हाला इतक्या लांबनं आज ती कितवा दिवस आहे, तिसरा दिवस आहे. आज एवढी मोठी, आज ती एवढी मोठी घटना घडली दलित समाज, RPI समाज. आज टीव्हीला बघा तुम्ही, एक चॅनल असा नाही की त्याच्यावर बातमी नाही, इतका ती समाज रस्त्यावर उतारतोय.
आपण रस्त्यावर उतरणार आहे का या विषय भाळवणीचा घेऊन, तांदुळवाडीचा विषय घेऊन?
रस्त्यावर उतरल्याशिवाय समाजाला, मातंग समाजाला न्यायच मिळणार नाही. तुम्ही जर रस्त्यावर नाही उतरला तर घरातनं वडून मारायची पाळी आपल्या येईल, आपल्याला मारत्याल.
उद्या समजा तहसीलदार असतील, प्रांत असतील किंवा यांना निवेदनाद्वारे आपण मागणी करणार आहात का
किंवा DYSP असेल यांच्या समोर किंवा त्यांच्यावरती धडक मोर्चा निघणार का?
100% मोर्चा काढला पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. जे जे अधिकारी आपल्याला पाठीशी घालते ती त्या त्या अधिकाऱ्याला सुद्धा विचारलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. घरात बसून, घरात नुसतं बसून आपल्याला काही सुद्धा मिळणार नाही. त्यासाठी सगळ्यांना एक माझी विनंती आहे, सगळ्यांना आज तांदळवाडी सारख्या गावाच्या ठिकाणी गोर गरीबाव <clears throat> एवढा मोठा हल्ला होतोय आणि त्याची आपल्याला 24 तासानंतर कल्पना मिळते. त्यासाठी आपण जर आता गप बसलो तर आपल्याला देव सुद्धा माफ करणार नाही.
या ठिकाणचे SC कॅटेगरीचे आमदार आहेत उत्तमराव जानकर, यांनी या घटनेकडे म्हणजे घटनेला भेट दिली किंवा या घटनेकडे त्यांनी काय प्रतिक्रिया दिली का?
काय सुद्धा नाही दिली, काय सुद्धा त्यांना काय सुद्धा घेणं देणं नसतंय. ते आलेले बी नसतील, आलतं का इकडं भेटायला? मतदान झालं की काय सुद्धा कोणाचं घेणं देणं नसतंय. मतदानापुरतं हाय हॅलो करणारी पुढारी असते ती. त्यासाठी आपण किती खंबीर आहे, आपण किती स्वाभिमानानं जगतोय ते महत्वाचं आहे. आता आता सगळ्याला एकच आव्हान करा, रस्त्यावर उतरलं पाहिजे, ह्या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे. आज त्यांच्या वेळ आली, उद्या आपल्या सुद्धा येणार आहे, परवा दुसऱ्या येणार आहे. त्यासाठी सगळ्यांना जागा राहावा, कोणाच्या बळी पडू नका कोणाच्या शब्दाला, आणि थोडं आक्रमक व्हायला शिका, तर आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल.
धन्यवाद.
कोणाला बोलायचं असलं माहिती त्यांच्या आईला सचिन भाऊ बोलत.